नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरामध्ये किंवा देव्हाऱ्यात आपण गाय वासराची मूर्ती ठेवलेली असेल तर ही चूक करू नका. गाय वासराची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी व कोणत्या दिशेला ठेवू नये, देव्हाऱ्यात कोणत्या जागी गाय वासराची मूर्ती ठेवावी किंवा देव्हाऱ्यात किंवा घरात गाय वासराची मूर्ती ठेवण्याचे महत्त्व आणि नियम याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. घरामध्ये या ठिकाणी ठेवा कामधेनू गायीची मूर्ती, चमकेल आपलं नशीब. कामधेनू गायीची मूर्ती आपल्या आयुष्यात अनेक दुःखाचा अंत करू शकते. तर मंडळी, गाय वासराची मूर्ती किंवा फोटो घरात आदराने व सन्मानाने ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यात आश्चर्यकारक सकारात्मक बदल घडून येतात. गाय आणि वासराची मूर्ती कामधेनू गाय म्हणून ओळखली जाते. हे केवळ एक प्रतीक नाही, तर एक आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेले एक शक्तिशाली प्रतीक आहे. ही मूर्ती समृद्धी, करुणा आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मात गायीला पवित्र मानले जाते आणि तिला देवी स्वरूपात आईचे प्रतीक म्हटले जाते. तर वासरू आत्म्याचे प्रतीक आहे. कामधेनू गाय समृद्धी आणि कल्याणाचे प्रतीक आहे. घरामध्ये गाय आणि वासराची मूर्ती ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते, ज्यामुळे घर शांत आणि आनंदी राहते. वास्तुशास्त्रानुसार कामधेनू गायीची मूर्ती घरात ईशान्य दिशेला ठेवल्यास तिचे सकारात्मक परिणाम वाढत असतात. कामधेनू गायीची मूर्ती घरात ठेवल्याने समृद्धी, संतती, आरोग्य लाभत असते. कामधेनू गाय म्हणजे इच्छा पूर्ण करणारी गोमाता. कामधेनू गायीची मूर्ती घरात ठेवल्याने समृद्धी, संतती, आरोग्य लाभते. कामधेनू गाय म्हणजे इच्छा पूर्ण करणारी गोमाता म्हटले जाते. समुद्र मंथनाच्या वेळी कामधेनू गाय बाहेर पडल्याचा उल्लेख पुराणात आढळतो. भारतीय वास्तुशास्त्रात कामधेनू गायीच्या मूर्तीला विशेष स्थान आहे. जिथे जिथे कामधेनू गाय आपल्या वासरासह निवास करते ते घर सुखाने भरलेले असते, याचे वर्णन शास्त्रात आहे. प्राचीन ग्रंथानुसार कामधेनू गायीची कन्या नंदिनी महर्षी वशिष्ठांच्या आश्रमात राहत होती. आई अनुसया त्यांची सेवा करत असे. महाराज दिलीप यांना मूलबाळ नव्हते. त्यांचे कुळगुरू महर्षी वशिष्ठ यांनी नंदिनी गायीची सेवा करण्याची सूचना राजाला दिली. महाराज दिलीप यांनी त्यांच्या पत्नीसह नंदिनी गायीची सेवा केली आणि त्यांना मुलगा झाला. यातून रघुकुल वंशाचा उदय झाला. घरामध्ये ज्या दिशेला वास्तुदोष आहे त्या जागी कामधेनू गायीची मूर्ती किंवा फोटो अवश्य लावली पाहिजे. हिंदू धर्मात गायीला अत्यंत पवित्र मानले जाते. कामधेनू ही केवळ गाय नसून ती पालनपोषण, आपुलकी आणि इच्छापूर्तीचे प्रतीक आहे. कामधेनू गाय तुमच्या आयुष्यात किती समृद्धी आणू शकते हे तुम्हाला माहीत आहे का? कामधेनू गायीची मूर्ती घरात कुठे आणि कोणत्या स्वरूपात बसवायची असते हे तुम्हाला फक्त माहीत असणे आवश्यक आहे.
कामधेनु गायीची मूर्ती योग्य दिशेला घरात ठेवल्यास आपल्या जीवनात समृद्धी तर येतेच, पण मानसिक शांती आणि नात्यात गोडवाही येत असतो. जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार कामधेनु गायीची मूर्ती कोणकोणत्या ठिकाणी आपण ठेवू शकतो. कामधेनु गायीची मूर्ती कुठे ठेवायची? उत्तर पूर्व दिशा. तुमच्या आयुष्यात योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढवायची असेल तर कामधेनूची ईशान्य कोपऱ्यात मूर्ती ठेवली पाहिजे. यामुळे तुमच्या विचारात स्पष्टता येते. योग्य काय आणि अयोग्य काय याची समज आपणास येऊ लागते. निर्णय क्षमता मजबूत होते आणि तीस ते पन्नास दिवसात तुम्हाला असे वाटेल की तुमची निर्णय क्षमता कमालीची बदललेली आहे, सुधारलेली आहे. पूर्व दिशा. तर मंडळी, सर्वांनी आपणास समजून घ्यावे, गैरसमज आपल्याबाबत होऊ नये आणि आपली प्रतिष्ठा अबाधित राहावी असे तुम्हाला वाटत असेल तर घराच्या पूर्वेकडील कोपऱ्यात कामधेनु गायीची मूर्ती अवश्य लावा. या दिशेला मूर्ती ठेवल्यामुळे आपल्या मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. तर मंडळी, कामधेनु गायीची मूर्ती देवाऱ्यात ईशान्य दिशेला ठेवावी. गायीच्या समोर बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी किंवा गायीच्या बाजूला बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी. असे केल्याने घरात सुख समृद्धी, धन ऐश्वर्याची प्राप्ती होते. तर मंडळी, देवाऱ्यात गायीची मूर्ती ठेवल्यामुळे तेहतीस कोटी देवांची पूजा केल्याचे फळ मिळते. म्हणूनच देवाऱ्यात गायीची मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. गायीची मूर्ती देवाऱ्याऐवजी तुम्ही इतर कोणकोणत्या जागी ठेवू शकता बघा. गायीची मूर्ती देवाऱ्याऐवजी तुम्ही इतर जागी ठेवत असाल तर मूर्तीवर धूळ बसणार नाही याची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. मूर्ती वेळेच्या वेळी स्वच्छ करून कपड्यावर मूर्तीला ठेवलं पाहिजे. तर मंडळी, जर तुम्ही गायीची मूर्ती शोकेसमध्ये ठेवत असाल, हॉलमध्ये ठेवत असाल तर कोणकोणत्या दिशेला आपण ठेवू शकता. पूर्व दिशेला गायीची मूर्ती ठेवल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. पूर्व दिशा ही सूर्यदेवता म्हणजे ग्रहांचे राजा सूर्यदेवता यांची मानली जाते. या जागी गायीची मूर्ती ठेवल्यास घरात नवनवीन संधी येऊ लागतात, घरातील लोकांची प्रगती होऊ लागते. तसेच उत्तर दिशा, उत्तर दिशेला गायीची मूर्ती ठेवल्यामुळे सुख संपत्ती आणि संधी, प्रशंसा आपणास मिळत असते. दक्षिण दिशा, दक्षिण दिशा ही अग्निशक्तीची आहे. या दिशेला कामधेनूची सौम्यता नष्ट होते आणि घरात अशांती वाढू लागते. म्हणून दक्षिण दिशेला कधीही कामधेनूची मूर्ती ठेवू नका. पश्चिम दिशा, कामधेनू येथे ठेवल्यास धनहानी होऊ शकते, तुमच्या मेहनतीला फळ मिळणार नाही आणि तुमची आर्थिक परिस्थिती कमकुवत होऊ शकते. म्हणून पश्चिम दिशेला सुद्धा कामधेनू गायीची मूर्ती चुकूनही ठेवू नका. या गोष्टीची काळजी घ्या. कामधेनू गायीची मूर्ती एका ठिकाणीच ठेवली पाहिजे. कामधेनू वेगवेगळ्या दिशेला ठेवल्याने ऊर्जा पसरत असते आणि सकारात्मक परिणाम आपणास मिळणार नाहीत, त्यापासून आपणास नुकसान पोहोचू शकते. म्हणून कामधेनू गायीची मूर्ती ज्या ठिकाणी तुम्ही प्रथम ठेवलेला आहे त्याच ठिकाणी ठेवावी. कामधेनू गायीच्या मूर्तीची जागा सतत सतत बदलू नका, यामुळे आपणास सकारात्मक परिणाम मिळणार नाहीत. कामधेनू गायीला स्वच्छ आणि उत्साही ठिकाणी ठेवलं पाहिजे. दररोज तिची भक्तिभावाने पूजा करावी, यामुळे तुम्हाला सकारात्मक बदल दिसून येतील.
कामधेनु गायीची मूर्ती तिच्या वासरासकट स्थापन केली पाहिजे. यामुळे कुटुंबातील सदस्यामध्ये नेहमी प्रेम राहते. वास्तुशास्त्रानुसार कामधेनु गायीची मूर्ती तुम्ही घरामध्ये कोणत्याही धातूमध्ये स्थापन करू शकता. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कामधेनु गाय फक्त एकटी नसावी, तिच्यासोबत तिचं वासरूसुद्धा असावं. कामधेनु गाय तिच्या वासरासकट असेल तरच आपणास शुभफळाची प्राप्ती होते, अन्यथा होणार नाही. म्हणून घरात किंवा देवाऱ्यात गायीची वासरासकट पूजा करावी. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.